हॅलो, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता बघा, इथं मी व्हिडिओला केली सुरुवात आणि मी ना आता इथं घासते जी मनी प्लांटची काचेची बाटली ना ती. पण ते झालं असं की ती बाटलीला आहे ना थोडंसं शेवाळ आलं आणि ते कशानेच निघाना. तर काय करावं काय करावं, तर बाटली धुण्याचा ब्रश पण घालून पाहिला आणि एक असं कापड पण टाकून पाहिलं तरी निघालं नाही. नंतर असं केलं की गरम पाणी टाकलं, लिक्विड टाकलं, म्हटलं चला गरम पाणी आणि लिक्विडनी निघतं की काही बघू, पण तरी पण निघलं नाही. आता शेवटी ना त्याला वाळू टाकूनच क्लीन करावं लागेल. तर आता मी जेव्हा खाली जाईल तेव्हा खालून वाळू घेऊन येईल आणि क्लीन करल. हे काही एवढं क्लीन झालं नाही आहे, तर जेवढं झालं तेवढं म्हटलं ठीक आहे. ते कसं थोडंसं शेवाळ आलं आणि माझं एवढं लक्ष नव्हतं, त्यामुळं ते जास्त जास्त वाढत गेलं. ते कसं थोडं थोडं शेवाळ जर आलं ना लगेच लक्ष द्यावं लागतं. आणि ही बाटली कसं साफ करायला अवघड आहे. आता कसं पाण्याचा पण प्रॉब्लेम सुरू झाला आहे, त्यामुळं मग कसं एवढं मी लक्ष नाही दिलं धुण्याकडं, फक्त पाणी चेंज करायचे, पण असं बाटली एवढी धुवायची बुवा असं काही एवढं लक्ष दिलं गेलं नाही, त्यामुळं त्याला शेवाळ येऊन गेलं. तर ताईंनो आता बघा व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते मी, आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि ही बाटली कशी क्लीन करायची याची वेगळी पद्धत तुम्हाला काही माहिती असेल तर हे कमेंट करून सांगा मला, कारण कसं त्या बाटलीत आहे ना काही दुसरं जातच नाही ब्रश वगैरे. ते झालं आणि इकडं आम्ही बसलोय जेवायला. तर बघू शकता मी इथं आता वाढून घेते. आणि रुईचं बघा नाटकं चालली होती, मला हे खायचं नाही ते खायचं नाही असं मला म्हणत होती. तर मी तिला म्हटलं मी तुला काला करून देते आणि कालाच खायवं असं. गिलक्याची भाजी केलेली होती, तर तिचं चाललं नको नको फक्त गिलकं गिलकं दे म्हणे, मग मी फक्त सुकं खाते. म्हटलं नको काला करून खाय, काला करून खाल्ल्याने कसं पोट पण भरतं. पण तिचं नाही हा नाही हा चाललं होतं आणि चाललं होतं मला डोकं लावायचं काम. तर इथं आता आम्ही वाढून घेते सगळ्यांना, बघू शकता तुम्ही. आणि ना त्यानंतर मग जेवणं करून घेणार आहे आम्ही. तर इकडे ना म्हटलं चला रुईला पोळी चुरून देते, कारण ती ना ती तर नाहीच म्हणती, पण तिला बळच द्यावं लागतं. मग बळच दिल्यानंतर खाती. इकडं अहो पण आज घरी ऑन सुट्टी आहे, तर त्यांना पण जेवायला वाढून देते मी. आधी रुईचं पूर्ण करते, म्हणजे कसं तिचं तोंड तरी शांत होतं, नाही तर तिचं ना काही ना काही डोकं लावायचं काम चालूच असतं. त्यानंतर बघा इथं आम्ही बसलोय सगळे जेवायला, रुई पण बसली, अहो पण बसले. रुईचं चाललं होतं खायचं नाही खायचं, तिला तरी चुरून दिलं मी, पण तिने ना बाजूला ठेवून दिला तो काला एक साईडला की गरम आहे म्हणून.
तर ताईंनो, माझं सगळं सकाळचं घरातलं काम आवरलं आणि आज आहे 1 मे, कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन. तर तुम्हाला सर्वांना कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर आहे ना आज अहो पण घरी आहे, सुट्टी आज त्यांना. तर म्हटलं चला आज faluda रेसिपी बनवू. मागच्या वेळेस डीमार्टमध्ये गेलो होतो तेव्हा रुईचं चाललं आईस्क्रीम घ्यायची आईस्क्रीम घ्यायची, तर मग हा faluda आणला होता. बरेच दिवस झाले करायचा करायचा पण राहून गेला. तर म्हटलं चला आज faluda recipe तुमच्याशी पण शेअर करू. तर आहे ना आता मी बनवते faluda. तर त्यासाठी ना हे मिक्सचर आहे ना पूर्ण किती ग्रॅम आहे,
इन्स्टंट faluda आहे.
इन्स्टंट faluda आहे, जवळजवळ 210 ग्रॅम याची नेट क्वांटिटी आहे म्हणजे मिक्सचर. आणि त्यासाठी पूर्ण 1 लिटर दूध लागतं. तर आज आहे ना मी फक्त अर्धा लिटर दुधाचं बनवणार आहे. सकाळी मी अर्धा लिटर दूध आहे ना सेपरेट घेतलं होतं, तर ह्या पातेल्यात आहे अर्धा लिटर दूध. आणि अर्धा लिटर दुधात आहे ना आता जवळजवळ त्यांनी किती 1 लिटर दुधात जवळजवळ 200 ml पाणी मिक्स करायला लावलेलं आहे. तर अर्धा लिटर दुधात 100 ml पाणी मिक्स करून आणि मी आता आधी ते उकळायला ठेवते. तर 100 ml म्हणजे ना आपल्या अंदाजानुसार अर्धा ग्लास पाणी या दुधात टाकायचं आणि उकळायला ठेवायचं. तर मी इथं टाकलंय पाणी आणि उकळायला ठेवते. आणि हे ना अर्ध्या क्वांटिटीत करणार आहे मी, म्हणजे हे अर्ध टाकावं लागेल कारण अर्धा लिटर दूध, तर हे पूर्ण 1 लिटर दुधासाठी, तर अर्धा लिटर दुधासाठी मी यातलं अर्ध टाकते. कारण एवढं 1 लिटर बनवून पण काय करायचं, घरात फ्रीज पण नाही आणि फालुद्यासाठी कसं थंड होण्यासाठी थोडंसं फ्रीज वगैरे लागतं. तर म्हटलं आता बनवून ठेवू आणि कसं एखाद्या पातेल्यात ठेवून आणि थंड करण्यासाठी ते ठेवू, त्यासाठी मग आता बनवते दुपारी. जवळजवळ आता 12:30 वाजले, तर आता बनवते. आता दूध मस्त असं उकळून घेते आणि हे अर्ध करते. आणि आज आमच्या रोहिणीने काय उद्योग केला माहिती का, सकाळी दोन बोटाचे ना चेपून घेतलेत बाथरूमच्या दरवाजामध्ये. तुम्हाला कसं दिसतंय काय माहिती आता, पण चांगले सुजलेत बरं का बोट. तिचे पप्पा गेले ते बाथरूममध्ये आणि त्यांनी अचानक दरवाजा लावला आणि ती तिथं उभी होती, तिचे ते बोट आहे ना दरवाजामध्येच गेले. ते कसं पटकन दरवाजा उघडला त्यामुळं काही नाही, नाही तर अजून बोट तुटलंच असतं, असं झालं असतं तर. हां, तर तिची आज आंघोळ राहिली त्यामुळे रडणं गागणं चालू होतं. थोडंसं झेंडूबाम वगैरे लावलं त्यामुळं सुजलं काही नाही एवढंसं, फक्त बोट थोडंसं हिरवं झालंय. तर बघू आता होईल 1-2 दिवसात कवर, 1-2 दिवसाचं ते दुखणं झालंय. तर चला मी बनवून घेते. आणि हे दूध आहे ना शक्यतो कमी गॅसवरच ठेवायचं बरं का उकळी येण्यासाठी. आणि स्टीलचं पातेलं असल्यावर कसं गॅस कमीच लागतो, नाही तर मग ते डागून जातं पूर्ण. हे इन्स्टंट faluda मिक्स आहे ना, हे बघा मी दोन ठिकाणी ना अर्धा अर्धा केलं आहे. आणि कसं हे वाटीमध्ये हे थोडं मोठ्या भांड्यात आहे, मी आधी मोठ्या भांड्यात काढून घेतलं होतं त्यामुळं, पण हे सेम सेम केलं आहे मी आता. आणि इकडं बघा दुधालाही मस्त अशी उकळी आली आहे. तर अशी चांगली उकळी येऊन द्यायची दुधाला. आणि त्यानंतर हे faluda मिक्स आहे ना याच्यात टाकणार आहे मी.
हा मँगो फ्लेवर आहे, यात बरेच प्रकारचे फ्लेवर पण भेटतात. हे मिक्स करून आहे ना आता चांगलं हलवत हलवत राहायचं आणि 5-10 मिनटं आहे ना थोड्या थोड्या वेळाने हलवत चांगलं उकळून घ्यायचं. जवळजवळ 10 मिनटं चांगलं उकळायचं. तर आता मी हे 10 मिनटं चांगलं व्यवस्थित हलवत हलवत असं उकळून देते. आणि आत्ताच बघा त्याचा वास खूप छान यायला लागला आहे. ते थंड होऊन द्यावं लागेल, तेव्हा थंड झाल्यावर faluda छान लागतो. आणि रुईचं तर चाललंय होतं आईस्क्रीम आईस्क्रीम, पण तिला म्हटलं आईस्क्रीम नाही आहे ती, तर faluda आहे. तर बघा आता हे मस्त असं उकळून देते.
काय रे बाळा, होत आहे तयार ते? खायचं आहे का तुला? होत आहे होत आहे, थांब इकडे. हे बोटाला कुठं लागलं रुईच्या? या दोन मधल्या बोटांना लागलं.
नाही, सुजले जराशे.
हां, तिने आता ते <clears throat> बोटं वाकडेच करून घेतले.
असे थोडेसे वाकडे कर बाळा, वाकडे करते येता का? येता ना? दुखता का आता?
हा.
दुखता का?
थोडस.
दरवाजामध्ये अटकले होते बोटं.
थोडस.
बरं चालेल.
थोडंसं दुखतं का? बरं बरं.
इकडं आमचा faluda बघा तयार होतोय. जवळजवळ 5 मिनटं झाले उकळत ठेवला होता. आता अजून 10-1 मिनटं उकळून द्यावा लागल. आणि कसं विकतचं दूध पण पातळ असतं ना, त्यामुळं मग जरा पाणी असं वाटतं की थोडं कमी टाकायला पाहिजे होतं. मग बघू अजून 10 मिनटं उकळल्यानंतर, कारण विकतचं दूध पण एवढं काही घट्ट नसतं. पण उकळल्यानंतर आणि थंड झाल्यानंतर ते घट्ट होईलच. तर चला आता उकळून देते. जवळजवळ 15 ते 20 मिनटं झाले आणि एवढं दूध आटलंय. जवळजवळ पातेलं ना थोडंसं असं एवढं रिकाम होतं, तर बरंचसं दूध आटलंय आणि बघा असं घट्ट झालंय. आणि अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची असते, यापेक्षा पातळ किंवा यापेक्षा घट्ट जर झालं तर ते म्हणजे पिण्यासाठी व्यवस्थित होत नाही. तर आता या स्टेजला मी इथंच गॅस बंद करणार आहे आणि हे मस्त आता गार होण्यासाठी ठेवणार आहे. एकदा बघा किती छान दिसतंय ते, हे बघा. आणि घट्ट हे बघा असं झालंय बघा. तर आता गॅस बंद करून हे मस्त फ्रीजमध्ये ठेवत असतात. तर आपल्याकडं फ्रीज नाही आहे, त्यामुळं मी संध्याकाळपर्यंत आहे ना असं एका मोठ्या तांब्यात वगैरे ठेवून आणि तांब्याला असं गार काहीतरी फडकं गुंडाळून ठेवणार आहे, जेणेकरून ते चांगलं थंड होईल. तर आता आहे ना 1 वाजला आहे, कमीत कमी 3-4 तास तरी. तर असं आहे ना याला नॉर्मल टेम्परेचरला गार होऊन देणार आहे आधी पातेल्यात, आणि एकदम नॉर्मल टेम्परेचरला आलं की मग त्याच्यावरती म्हणजे त्याला आहे ना एक तांब्यात वगैरे टाकून आणि गार फडकं असं गुंडाळणार आहे, जेणेकरून गार होईल. तर चला आता मस्त असा faludaचा झालाय तयार. आणि रुईचं असं चाललंय का मला कधी देती कधी देती, पण आता ते एवढं गरम आहे, तिला सांगितलं आता गार होऊ दे म्हणून. आता थांबली तर ठीक ती, नाही तर तिला थोडंसं आहे ना कपात काढून गार करून द्यावाच लागेल, कारण कसं मुलांचं मुलं काय ऐकत नाही एकदा जर नवीन काही असं बनवलं तर. आणि तिच्यासाठीच ते घेतलं होतं, तिलाच म्हणजे खायचं होतं आईस्क्रीम आहे आईस्क्रीम आहे म्हणून.
तर म्हटलं चला घेऊ. कसं आहे, फ्रीज नसलं ना तर दुसऱ्या असं काही गोष्टी ना उन्हाळ्यामध्ये करता पण येते नाही, पण कसं मुलांच्या आवडी खातर मग काहीतरी करावं लागतं, कारण त्यांनाही वाटतं मग कधी कधी की म्हणजे बाकीची पोरं आता डीमार्टमध्ये गेल्यावर घेत असता आणि आपण काही घेऊन नाही दिलं ना, मग सगळ्याच गोष्टीला त्यांना विरोध केला ना तर त्यांनाही वाटतं मला काही घेऊ देत नाही, घेऊ देत नाही. तर त्यामुळंच आम्ही घेतलं होतं. आता बनवलं, आता गार झालं की मग भेटते तुम्हाला कसं झालंय ते दाखवते. तर आपण जो faluda केला होता तो बघा असा मी सेट व्हायला ठेवला होता थंड पाण्यात आणि बऱ्यापैकी थंड झालंय, म्हणजे आपण खाऊ शकतो बा. फ्रीजपेक्षा एवढं फ्रीज इतकं नाही पण बऱ्यापैकी थंड असं तयार झालाय. तर रुईला दिलाय तिकडं खायला, ती म्हणे मला खायचं आहे, म्हटलं चल खाय तू. तर आता मी faluda सर्व करते. आणि ते कसं दूध वगैरे आटतं ना, मग अर्धा लिटरचं थोडंसं कमी होतं, म्हणजे अर्धा लिटरपेक्षा कमी राहतो. तर आता मी सगळ्या कपांमध्ये टाकून घेते आणि आम्ही घेतो मग faludaचा आनंद. वास तर खूप छान येतोय आता.
इथं हँगर आणलंय, 2-3 दिवस झाले हँगर आणून, पण ते काय ठोकल्या जात नव्हतं, तर आज त्याला मुहूर्त लागलाय.
कसं कपडे अटकवण्यासाठी हँगर लागतंच आणि एवढं एकच हँगर होतं, मग कपडे अटकवायला खूप गर्दी होत होती, म्हणून मग नवीन हँगर आणलं. आता ते घेत आहे अहो ठोकून.
बरोबर आहे का? खाली हो का?
हां नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
ठोकू का मग?
हां थोडंसं खाली घ्या नाही तर किंचित. हां बस झालं. आणि कसं हँगरशिवाय पर्याय नसतो कपडे अटकवायला, त्यामुळं मग हँगर आणून घेतलं. तर हे काही जास्त असं खोल ठोकायचं नाही आहे, जेणेकरून शिफ्टिंगच्या वेळेस आपल्याला काढता येईल असंच ठोकायचं आहे, जास्त काही खिळेमध्ये ठोकायचे नाही आहेत. झालं.
झालं ठोकून.
आणि इकडे आमची रुई बघा टकली टुकली. काय म्हणायचं आहे रुई तुला? काही नाही. अरे खुर्ची होईन का नाही?
ते कपाटातले आणले ना, ते कपाटात लावायचे ते सिंगलवाले, ते पण लावून देऊ.
हां हां ते चिपकवायचे.
हां बरं बरं, हो हो.
आता मी आधी स्वयंपाक करून घेते मग चिपकूई.
तर ताईंनो इथं अहोंचं झालं ते हँगर ठोकून, त्यानंतर मी इकडे केली स्वयंपाकाला सुरुवात. तर मी दिवसभर काही जास्त शूट घेतलं नाही, तर आता डायरेक्ट इकडं स्वयंपाकाचं शूट घेते. तर आहे ना काल परवापासून आहे ना मला 1-2 कमेंट येत आहे, का माहीत नाही काय येत आहे, पण एका ताईंची आली आणि त्याच्या खाली ती कमेंट आहे ना दुसरी कोणतरी पाहिली आणि दुसऱ्या व्हिडिओला कमेंट केली की तुमचे ना 3 महिन्यात 5000 सबस्क्रायबर कसं काय पूर्ण झाले. तर झालं असं की 3 महिन्यात 5000 सबस्क्रायबर असं नाही म्हणू शकत, कारण आहे ना ही माझी 2 वर्षापासूनची मेहनत आहे. माझं पहिलं एक चॅनल होतं, ते मी सांगेल तुम्हाला आता पुढे.
एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यावरती. तर पहिलं चॅनल होतं आणि ते पहिलं चॅनल काही टेक्निकल कारणामुळे मी बंद केलं. त्यानंतर मग मी ह्या चॅनलवर काम करायला सुरुवात केली. तर ह्या चॅनलवरती ना मी कंटिन्यू काम केलं. जवळजवळ 2 महिने माझं म्हणजे लाँग व्हिडिओला गॅप अजिबात गेला नाही. म्हणजे 60 दिवसात 60 लाँग व्हिडिओ होते आणि प्लस शॉर्ट्स पण, म्हणजे मी अजिबात गॅप दिला नाही. त्यामुळं मग चॅनल पटकन ग्रो झालं आणि सबस्क्रायबर एवढं पटकन वाढले. आणि शॉर्ट्समुळं कसं सबस्क्रायबर वाढतात, लाँगमुळे एवढे वाढत नाही, त्यामुळं शॉर्ट्स टाकायचे. कसं आहे, शॉर्ट्स एखादा व्हायरल गेला तर वाढतात आणि नवीन नवीन आहे ना लवकर व्हायरल जात नाही आपण, पण जेव्हा कंटिन्युटी ठेवू ना तेव्हा व्हायरल जातो. म्हणून माझे 2-3 महिन्यात 5000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. पण ही मेहनत आहे ना खूप दिवसाची आहे, आत्ताची नाही आहे. आपल्याला ती दिसती थोडक्यापुरती. आणि कुठलंही क्षेत्र असो तिथं जर आपण कंटिन्यू काम केलं ना तर आपण ग्रो होणारच असं तर माहितीच असतं आपल्याला. फक्त आपल्याला कंटिन्यू काम करण्याची गरज असते. तसंच मी पण आता कंटिन्यू काम करते, म्हणजे शक्यतो लाँग व्हिडिओ पण टाकतीच आहे आणि दिवसातून शॉर्ट्स पण टाकतीच आहे 2-3 असे तरी, म्हणजे जेवढं पॉसिबल होईल मला तेवढं करतीच आहे. कारण लाँग व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं, प्लस शॉर्ट्स पण शूट करणं, एडिट करणं आणि ते टाकणं याला भरपूर सारा वेळ जातो. त्यामुळे जेवढा वेळ मला भेटतो ना तेवढा वेळ त्याने मी शक्यतो यूट्यूबलाच देण्याचा प्रयत्न करते. दुसरं काही मी एक्स्ट्रा काम आता करत नाही, कारण कसं हेच आपलं करिअर आहे असं समजून जर आपण त्याच्याकडे लक्ष दिलं ना तर आपण कंटिन्यू राहू आणि जेव्हा आपण कंटिन्यू असेल ना तेव्हा आपण ग्रो होणारच. तर बघा इथं तुमच्याशी बोलता बोलता माझा झाला आहे स्वयंपाक, तर पोळ्या करून घेते, भाजी झाली आणि जेवायला उशीर होता त्यामुळे ना थोडेसे कपडे बाकी आहेत ते मी धुवून घेणार आहे पोळ्या झाल्यानंतर. तर ना पोळ्या अशा मोठ्या मोठ्या करून घेते. मागच्या व्हिडिओत बघितल्यास तुम्ही गॅसची सर्व्हिसिंग केली, त्यामुळे ना गॅस असं व्यवस्थित चालायला लागलं आहे, नाही तर अजिबात व्यवस्थित चालत नव्हता, चालायला लई म्हणजे त्रास द्यायचा.
तर मी इथे ना आता कपडे वाळत टाकते. झालं असं की सकाळी ना काही कपडे आधी धुतले गेले आणि औंची रुईची आंघोळ बाकी होती यांची दोघांची, त्यामुळे यांचे दोघांचे कपडे धुवायचे राहिले होते, तर ते मी इथं आता धुवून घेतले. कारण कसं उद्या पण पाणी भरून राहिलं पाहिजे त्यासाठी. आणि हे ना कपडे वाळत टाकण्याचा असं हँगर आहे, मी तुम्हाला दाखवते पूर्ण आज, कारण एका ताईंची मागे कमेंट आली होती की ते हँगर कसं आहे ते दाखवा, तर पूर्ण कसं म्हणजे यूज कसं करतात ते दाखवते मी. तर हे हँगर आहे ना असं वरती अडकवलेलं आहे आणि असं ते आपण ॲडजस्ट करू शकतो आपल्या उंचीनुसार. इथं अशा गाठणी बांधून घेतल्या मी, म्हणजे इथं एक खिळा लावला आहे, गाठणीत असं अटकून दिलं की ते वरती जातं आणि आपल्याला कपडे जेव्हा वाळत टाकायचे तेव्हा असं आपण खाली घेऊ शकतो. तर ॲडजस्टेबल हे, म्हणजे इथं जर गाठण असं ह्या गाठणीत अडकवलं तर आपला हात पुरतो. तर आता मी एक साईडने इथं कपडे वाळत टाकले त्यामुळं ते एक साईड खाली आलंय. तर कसं पूर्ण दोन्ही साईडनी कपडे वाळत टाकावं लागतात सेम सेम, तेव्हा ते व्यवस्थित होतं. तर बघा इकडून आता जड झालं ना, आता इकडून खाली आलं तर असं होतं. तर आता मी कपडे वाळत टाकून घेते आणि मग जेवायचं आहे, कारण भूक पण लागली. चला.
तर ताईंनो, इथं झाले माझे कपडे वाळत घालून आणि ना पुढं काय नंतर मी शूट घेतलं नाही. तर या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.